Akola जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील देवरी परिसरामध्ये फिरणाऱ्या हरणाच्या कळपाने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आता निर्माण झालंय. या हरणांच्या कळपामध्ये सुमारे दीडशे ते दोनशे हरणं आहेत आणि या कळपानं खरीपाच्या पिकांचं मोठं नुकसान केलंय. या भागात अनेक शेतकऱ्यांनी पेरणी उरकलेली आहे, तर काही ठिकाणी पेरण्या सुरू आहेत. मात्र ही हरणं पेरलेली पिकं उद्ध्वस्त करतायत आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलंय. वन विभागानं या हरणांचा बंदोबस्त करावा अशी मागणी इथले शेतकरी करतायत. तर आपण हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. अकोल्यामधील शेतकऱ्यांना या हरणांचा त्रास होतोय, कारण या कळपामध्ये साधारण दीडशे ते दोनशे हरणं आहेत. पेरण्या झालेल्या आहे अनेक ठिकाणी, तर काही ठिकाणी पेरण्या सध्या होत आहेत. मात्र या हरणांच्या कळपामुळे या संपूर्ण ज्या ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत तिथलं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे सध्या शेतकरी त्रस्त आहेत. अकोल्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. हरणांच्या कळपामुळे शेताचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि त्यामुळे हरणांचा बंदोबस्त करा अशी मागणी शेतकरी करतायत.
Zee चोवीस तास.